श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळाप्पा महाराज स्वामी महाराजांचे थोर भक्त श्री बाळाप्पा महाराज ते धारवाड जिल्ह्यातील हवेरी या गावचे राहणारे. घरी सावकारी, व्यापार वगैरे उत्तम परिस्थितीत चालले होते. एके दिवशी बाळाप्पांच्या मनात वैराग्य उत्पन्न झाले व सद्गुरू कोठे भेटेल व मार्गदर्शन करील ही अत्यंतिक तळमळ लागली. त्याचवेळी त्यांचे वय 30 वर्षाचे. ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे आले. त्यांनी तेथे 2 महिने कडक अनुष्ठान केले. 2 महिन्यानंतर त्यांना दृष्टांत झाला की तू अक्कलकोट येथे जाऊन श्री स्वामींची सेवा करावी. आज्ञेप्रमाणे ते अक्कलकोटला आले. त्यांना पाहताच श्री स्वामींना साता जन्माची ओळख असल्याप्रमाणे अत्यंत आनंद झाला व जीवाशिवाची ओळख झाली. श्री बाळाप्पा महाराज यांनी श्री स्वामी सेवा एकनिष्ठेने केली. त्यांना साधक अवस्थेत दैवी सामर्थ्याची प्रचिती येई. श्री स्वामी समर्थांचे निर्वाणानंतर ते 32 वर्ष होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.